याल तर हसाल, नाही तर बसाल.
अरे आग आग ए बशी बशी तुला हिस्सा दे, तुझे भावाशे किसान हायत दारू पये.
तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे.
हॅलो हॅलो, याल तर हसाल, नाही तर बसाल. आता थोड्याच वेळात हा कार्यक्रम सादर होणार आहे. ते सर्वांना विनंती आहे, याल तर हसाल, नाही तर बसाल.
आज या सामन्यामध्ये धमाल उडणारे आहे. प्रत्येक गाण्याला रंग तो चढणार आहे. नजरेला नजर खरी तुझी ती भिडणार आहे.
वा
मग बघूया आज कोणी ते भारी पडणार आहे.
वा बुवा वा.
ना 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 ना
हा.
ना ना ना. सुबह पहले सुबह पहले गाड़ी से घर को लौट जाओगे, तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे. सुबह पहले गाड़ी से घर को वाटाण्याचा गोलदाना रजे उडू नको, टना टना रजे उडू नको, टना टना वाटाण्याचा गोलदाना रजे उडू नको, टना टना रजे उडू नको, टना टना. रा बसून मंगले दारा भाग्य पारा, बसून मंगले दारा, नको लरू दिलय मोठे घरा, ओरी नको लरू दिलय मोठे घरा.
आ.
या
तू ये नको.
तुला ओरी नको लरू दिलय मोठे घरा.
कष्ट करून मुलांना शिकू शाळा, नव्या युगात शिक्षण तिसरा ऐके ते ना माझी.
डोला चूल ग चूल
आता नको, आता नको रे तिसरं.
नको मूल, नको नको हे तिसरं मूल, नको रे चौथं मूल.
आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रेक्षक किती जमलेले आहेत गाणं ऐकण्यासाठी. हा.
कर्जाचे ओझे, कर्जाचे ओझे मुलाच्या खांद्यावर दप्तराचे ओझे, दप्तराचे ओझे. गेलू ग डोंगरात गेलू ग.
पायन काटा भरलाय ग, पायन काटा भरलाय ग. डगरान गेलू ग, डगरान गेलू, डगरान गेलू ग, पायन काटा भरलाय ग.
ताटान जेवून मला जेवतानी बापापेक्षा माझा सासरा बरा.
राधा क्यों गोरी मैं क्यों काला. रंगाची राई रंगाची राई जोडी जोडी माझे रस करीन बाई ग. ए आग आग बनशी बनशी तुला हिस्सा दे सांगन तुझे भावाशे किशन हायत दारू पये, तुझे भावाशे किशन हायत दारू पये. अरे आग आग ए बनशी बनशी तुला हिस्सा दे सांगनशी आग आग बनशी बनशी तुला हिस्सा दे.
अरे अरे दादा माझ्या तुझ्या हिस्सावर नाही तुझ्या बहिणीची.
आग
अरे अरे दादा माझ्या तुझ्या हिस्सावर नाही तुझ्या बहिणीची.
दादा माझ्या तुझ्या हिशावर
माझ्या सासऱ्याची जमीन आहे रे राशी.
जमीन हाय
बोल.
अरे अरे दादा माझ्या तुझ्या हिस्सावर नाही तुझ्या बहिणीची. अरे अरे दादा माझ्या तुझ्या हिस्सावर नाही तुझ्या बहिणीची. जमीन आहे एकराशी.
माझ्या सासऱ्याची जमीन हाय
एकराशी.
ए, आग आग आ!
माझ्या तुझ्या हिस्सावर नाही तुझ्या बहिणीची.
दादा माझ्या तुझ्या हिशावर नाही तुझ्या बहिणीशी.
अरे ये दादा
तुला गोल्याची आव तुला गोल्याची.
आवरा मोठा लावलाय वाडा, बोंबील शिंगारी कोलबी गेले.
ये ये
ये दादा.
बोल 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 बोल. अरे गायांची जय. फुले में हार, जय जयकार.
वा रे वा, वाचला रे.
बोल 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 मोठे बायांची जय. कोणाला पावली लोकांना
हिला लगीन करा पाहिजे, नवरा रिक्षावाला
पाहिजे, हिला लगीन करायला पाहिजे, रिक्षावाला नवरा पाहिजे. रिक्षावाला नाही.
सांगितलं तू माझ्या,
आई बाबाला सांगतो तू माझ्या आई बाबाला, देव नको त्या रिक्षावाल्याला, देव नको त्या रिक्षावाल्याला. मडकं फुटलं मातीचं त्याला कोण सांगवित, मडकं फुटलं मातीचं त्याला कोण सांगवित.
अरे सांगितलं तू माझ्या
आई बाबाला सांगतो तू माझ्या आई बाबाला,
त्या गावाला.
देव नको त्या गावाला.
सारी सारी
उठल्यापासून, अरे उठल्यापासून मल्यावर जातान ग, उठल्यापासून मल्यावर.
आम्हाला म्हणतय मडकं फुटलं
माती
कोण सांगवित, मडकं फुटलं
माती त्याला कोण सांगल?
अरे सांगितलं तू
माझ्या आई बाबाला, माझ्या आई बाबाला,
सांगितलं तू
देऊ नको गावाला.
त्या शहर
गावाला.
रात पाणी भरायला लागतंय.
सारी सारी रात मेला दारू घालत, मडक फुटलं मातीचं त्याला कोण सांगविल? मडक फुटलं मातीचं त्याला कोण सांगविल?
अरे
माझ्या आई बाबाला सांगतो, माझ्या आई बाबाला,
देऊ नको मला
भोम गावाला
गावाला.
कुठं
हो.
सांगतो तू माझे
आई बाबाला सांगतो तू माझ्या आई बाबाला, तो त्या भोम गावाला, भोम गावाला.
येऊ नको त्या कुठं निघलो तरी लेट होतान ग, कुठं निघलो तरी लेट होतान, मडक
त्याला कोण सांग
सांगतो
माझ्या आई बाबाला सांगतो तू माझ्या आई बाबाला, त्या कुडवालकराला,
देऊ नको त्या
नको कुडवालकरांना.
कंची आलं तर हँग
होता ग आलं तर हँग होता ग.
चल माती कोण सांग
आया है.
नायरा भोईर. हे प्रभु, ये क्या हुआ? साला पहले से बड़ा चम्मच.
सांगितलं मी माझ्या आई
बापाला, माझ्या आई बापाला
सांगतो
देऊ नको मला दुतुम गावाला,
गावाला.
आई सारखी मला सासू मिळाली, बाबासारखा मला सासरा मिळाला.
आ!
आपले समजून ज्यांना लावली होती माया, तेच आपल्या हातान जाळतील तुझी काया.
वा वा वा. हा
ज्याने जिवंतपणी गेला म्हणून दोन दिवस रडतील.
हा.
नवरा
ला ला ला.
खेल हा नियतीचा घे जरा समजून.
वा.
हो उगवलेला सूर्य तोही हळू हळू मावळतो मावळतो मावळतो, ढलता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल
वा. ढलता जाएगा, धीरे धीरे ढलता ही जाएगा.
ढल धीरे धीरे ढलता ढल जाएगा मावळतो, ढल जाएगा
का
मावळतो
मावळतो, उगवलेला सूर्य तोही हळू
सूर्य तोही हलू हलू
डोंगरी शत केलं, वाऱ्या पाण्याने नेलं,
डोंगरी शेत केलं, वाऱ्या पाण्याने गेलं,
लाडू के माय बापा मला दूध कला दिलं, लाडू के माय बापा मला दूध कला दिलं. सासूस माझी तिखट मिरची, संसार करू अरे सासूची केली आसू कोलब्या डोलाया
मी कैसी. सासूची केली आसू कोलब्या
डोलाया.
ए, सासूची के जखरला पडले, गाणी पडले, जाव्याशी मका घाला.
माझे बायकोला चार पायी भाकर खवाची लय गाई, सकाळ उठून चाय पिई, पोरांची आजी बटाटाई.
चुलीत फाट्या लोट मनीषा, चुलीत फाट्या लोट.
ए, चुलीत पाट्यालो माणसा, चुलीत पाट्यालो.
पोशा दे रे शंभरची नोट.
रे पोशा दे रे
चुलीत फाट्यालो मनसा, चुलीत फाट्यालो.
गे.
ए,
अरे मला बघून शी हसलीस
ए.
ये ना इकडे जाऊ जरा तिकडे ये ना.
ए, अरे बाजूला हो रे पोरा रे.
ला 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 ला. बहाना याद है हमको अब तक आशिकी का वो जमाना याद है, चुपके चुपके रात दिन आंसू बहाना याद है.
कधी लागे, कधी लागे, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची.
तर मित्रांनो, आता आम्हाला मोहम्मद तलाचा येत आणि चिनी गेली तोंडावाला पाऊन तास लावलं, अजून चिनी येई नाही. आता डाव येईल, आता डाव येईल करून तीनशे रुपये गेलं शकर शकर बघत. पण आमच्या चिनीचा काय मोमोज येत नाही, ते आता गेली बनवायला. तर मित्रांनो, आमची फुल सोय केलेली आहे नितेश पाटीलने.
चीज लोडेड.
लोडेड आहे का? आणि दुसरा काहीतरी आहे आयटम अजून.
ये फ्रेंच फ्राईज आहे, नगेट्स आहे.
हा काय काय आहे?
फ्रेंच फ्राईज आहेत ना, नगेट्स आहेत.
फोमले पामले गरमागरम काय
नगेट.
लगेच चाललेला आहे. आता मित्रांनो रात्रीचे दोन वाजलेले आहे. आज फुल नाईट करायची आहे. आणि
दोनदा दोनदा डाव जिंकलो.
हा सुप्रीत फॉर्मला आहे, दोन डाव जिंकला बोलता. आणि इकडं सुगंध वास सुटलेला आहे. आणि आमचे भाऊंचे तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
लावले लावले कोणी? पाच रुपये घेत होते पहिले.
आमचे बाबूचा हुकलेला आहे डाव. हा. आणि सुप्रीत शेठ तोंड दुसरे डावाला भूत झाला. आता आता जुगारांसाठी नाश्ता मागवलेला आहे. हा.